कधी कधी चपाती भाकरी बनवायचा कंटाळा येतो, मग त्यावेळेला ही पौष्टिक रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ज्वारीच्या पिठापासून बनलेली ही वरणफळं अत्यंत पौष्टिकही आहेत आणि एकदम पोटभरीचं आहे. स्पेशली पाऊस चालू असताना गरमागरम अशी वरणफळं खायला खूप छान लागतात. जशा आपण गव्हाच्या पिठाच्या चकोल्या बनवतो त्याच पद्धतीने, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही वरणफळं आज मी इथे बनवलेली आहेत. अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी एकदम सोपी आहे आणि पारंपरिक आहे. इथे मी वरण बनवण्यासाठी 3 डाळींचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणतीही एक वापरली तरीसुद्धा चालेल. वरण बनवण्यासाठी आपण जास्त करून तुरीच्या डाळीचा किंवा मुगाच्या डाळीचा वापर करतो, परंतु इथे मी मसूरच्या डाळीचा सुद्धा वापर केलेला आहे. आता ही डाळ एकदा स्वच्छ धुवून घेऊया. आपल्या शरीरासाठी डाळी अत्यंत उपयुक्त आहेत. तुरीची डाळ थोडीशी पित्तशामक आहे, म्हणजे कोणाकोणाला तुरीच्या डाळीने त्रास होतो तर त्यावेळेला फक्त मुगाची आणि मसूरची डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. डाळीमध्ये थोडीशी हळद टाकायची आणि ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी कुकरमध्ये ही डाळ शिजायला ठेवलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण फळे बनवून घेऊया. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 1 वाटी पाणी घेणार आहे. इथे ज्या वाटीने आपण पीठ घेणार आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. अगदी समप्रमाणात पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपलं जास्त पातळ होणार नाही. या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, अगदी चवीपुरतं अर्धा चमचा. पाण्याला खळखळून अशी उकळी काढून घ्यायची, त्यामुळे आपण पीठ मिक्स केलं की ते लगेचच वाफवलं जाईल आणि पिठामध्ये गुठळ्या अजिबात होणार नाहीत. आता ज्या वाटीने मी पाणी घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपण ज्वारीच्या पिठाची फळं बनवणार आहे. ज्वारीला चिकटपणा थोडासा कमी असतो, त्यामुळे मी इथे पीठ वाफवून घेणार आहे. गॅसची फ्लेम आता बंद करायची आहे आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं हे पीठ आपण असंच वाफवून घ्यायचं आहे. कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. कुकर थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. 3 ते 4 मिनटं पीठ वाफवून झाल्यानंतर या पिठाची आपण फळं बनवून घेणार आहे. तर पीठ अजून एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ अजूनही गरम आहे, तर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे थोडंसं थंड होईल आणि आपल्याला ते पीठ मळून घेता येईल. पीठ अगदीच जास्त गरम असेल तर थंड पाण्याचा थोडासा हात घ्यायचा आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीला पीठ मळून घेतो ना, अगदी तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळून झालं की लगेचच याची आपण फळं तयार करून घेणार आहे, कारण हे ज्वारीचं पीठ आहे तर लगेचच पीठ वसवशीत होतं. तर याची छोटासा एक उंडा घेऊन गोल अशी फळं तयार करून घ्यायची. जर असं करणं तुम्हाला अवघड जात असेल तर आपण जसं गव्हाच्या पिठाच्या चकोल्या करतो ना, अगदी तशाच याच्या चकोल्यासुद्धा आपण तयार करू शकतो. परंतु आज इथे मी वरणातली फळं बनवते, त्यामुळे याची मी फळं तयार करून घेणार आहे.
आता हे एका मोदक पात्रामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण आपण याला पुन्हा एकदा वाफ देऊन घेणार आहे. पुन्हा एकदा वाफ दिल्यामुळे फळं एकदम व्यवस्थित शिजतात आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी होतात. ते वरणामध्ये टाकलं की वातड अजिबात होणार नाहीत किंवा चिवटसुद्धा होणार नाहीत. तर सगळ्या पिठाची इथं फळं तयार करून झालेली आहेत. ही सगळी फळं मोदक पात्रामध्ये ठेवून याला आता आपण एक 5 ते 7 मिनटं वाफ देऊन घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी एकदम व्यवस्थित खळखळून असं उकळलं की मग त्यावरती फळं ठेवायचे आहेत आणि त्यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं ही फळं आपण वाफवून घेणार आहे. ही फळं न वाफवता तसेच जर आपण वरणामध्ये घातली तर ती व्यवस्थित अशी शिजली जाणार नाहीत किंवा ती थोडीशी शिजल्यानंतर सुद्धा वातड होतील. त्यामुळे ही स्टेप नक्की करा. 7 ते 8 मिनटं वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकता फळं मस्त अशी वाफवलेली आहेत. अगदी इडली जशी बनते ना तशीच मऊसूत अशी ही फळं तयार होतात. तर अजून एक 2 मिनटं याला वाफ देण्याची गरज आहे, त्यामुळे मी अजून त्याला झाकून ठेवलं आणि एक 2 मिनटं वाफ देऊन घेतली. आता व्यवस्थित अशी ही फळं वाफवलेली आहेत. आता यासाठी लागणारं जे वरण आहे ते तयार करून घेऊया. कुकर थंड झालेला आहे आणि डाळसुद्धा अगदी गरगरीत अशी शिजलेली आहे. आपल्याला डाळ अशी जास्तच शिजवायची आहे, जेणेकरून त्याचं जे वरण बनणार आहे ते एकदम दाटसर बनेल. संपूर्ण डाळ अशी मॅश करून घ्यायची, म्हणजे एकसारखं वरण होतं. नॉर्मली आपण जसं वरण बनवतो अगदी तसंच वरण बनवायचं आहे, याची कोणतीही वेगळी पद्धत नाही. फक्त वरण थोडंसं दाटसर बनवून घ्यायचं आहे, म्हणजे वरणफळं छान होतात. आता इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, त्यानंतर थोडंसं जिरं घालायचं. जिरं छान फुललं आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण 3 ते 4 मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. आता ही फोडणी छान अशी थोडीशी भाजून घ्यायची. गॅस एकदम मंद ठेवायचा, म्हणजे लसूण करपला जाणार नाही, अगदी व्यवस्थित भाजेल आणि वरणाला छान फोडणी बसेल. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद जास्त वापरायची नाही, कारण आपण डाळ शिजवताना सुद्धा त्यामध्ये हळद घातलेली आहे. हळद जास्त झाली तर वरणाला रंग चांगला येणार नाही, त्यामुळे हळद अर्धा चमचाच घालायची. तेलातच मी कोथिंबीर घातलेली आहे आणि एकदम चरचरीत अशी ही वरणाला फोडणी बसलेली आहे. कुकरच्या भांड्यामध्ये थोडीशी डाळ शिल्लक राहिली होती, ज्यात मी पुन्हा थोडंसं गरम पाणी घालून यामध्ये ओतून घेतलं. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आणि या वरणाला छान अशी एक उकळी काढून घ्यायची. या वरणामध्ये आपण मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. मुगाची डाळ थंड झाली की अजून थोडीशी घट्ट होते, त्यामुळे यात वरणफळ शिजोपर्यंत थोडंसं पाणी ओतून घ्यायचं.
कारण वरण थंड झालं की ते अजूनच दाटसर होतं. तर फळं व्यवस्थित अशी शिजलेली होती. तर तुम्ही बघू शकता अगदी इडलीसारखी ही फळं मस्त अशी शिजतात आणि अगदी मऊसूत होतात. फळं उकडून घेतलेली असल्यामुळे ती वरणात टाकल्यावर सुद्धा अजिबात वातड होत नाहीत किंवा चिवटसुद्धा होत नाहीत. वरणाला छान अशी एक उकळी आलेली आहे. त्याच्यानंतर आपण यामध्ये ही फळं टाकणार आहे. आता एक 4 ते 5 मिनटं याला आपण वरणामध्ये शिजूच द्यायचं, म्हणजे मस्त अशी गरमागरम वरणफळं तयार होतात. व्यवस्थित फळं शिजण्यासाठी याच्यावरती 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे फळं व्यवस्थित शिजली जातात. मस्त अशी ही अगदी पौष्टिक आणि पारंपरिक रेसिपी आहे. आपण नेहमी गव्हाच्या पिठाच्या चकोल्या बनवतो, परंतु गव्हाच्या पिठामध्ये ग्लुटेनचं प्रमाण जास्त असतं. त्या तुलनेत ज्वारीचं पीठ आपल्या शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असतं. त्यामुळे ज्वारीच्या पिठाची ही वरणफळे अगदी पौष्टिक आहेत आणि करायलासुद्धा एकदम सोपी रेसिपी आहे. तर 4 ते 5 मिनटं फळं शिजवून घेतलेली आहेत. मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे आणि ज्वारीच्या पिठाची ही वरणफळे तयार झालेली आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि हो, साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल.